पिंपळगाव पोलीस स्टेशनचे शांतता अबाधित ठेवण्याचे आवाहन. सध्या सुरू असलेले गणेश उत्सव पर्व व आगामी ईद ए मिलाद उत्सवादरम्यान शहरात कुठलाही अनुसूचित प्रकार घडू नये व कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी शनिवारी दिनांक 30 रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास शहरातील मुख्य मार्गावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्याणी वर्मा यांच्या मार्गदर्शनात तसेच पोलीस उपनिरीक्षक सर्जेराव क्षीरसागर व पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल पवार यांच्या नेतृत्वात पिंपळगाव हरेश्वर येथील पोलिसांचा रूट मार्च काढण्यात आला. या रूट मार्चची पोलीस स्टेशनपासून सुरुवात झाली. पोलीस रूट मार्च हा राजे संभाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर मार्गे बाजारपेठ, रथ चौक, जैन गल्ली, शनिमंदिर चौक, गोठाणपुरा, साई कॉम्प्लेक्स मार्गे पोलीस स्टेशनमध्ये रूट मार्च आला व समारोप करण्यात आला. या रूट मार्चमध्ये होमगार्ड पथक, पिंपळगाव पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी तसेच पोलीस कर्मचारी व महिला पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. आयोजित रूट मार्च दरम्यान गणेश विसर्जन मिरवणुकी दरम्यान डीजेचा वापर करू नये. गणेश विसर्जन मिरवणुकीचे दरम्यान लेझर लाईटचा वापर करू नये. गणेश उत्सव व विसर्जन मिरवणूक दरम्यान इतर धर्मीयांच्या धार्मिक भावना दुखवणार नाही असे गाणे वाजवू नये व इतर धर्मीयांचे धार्मिक भावना दुखवण्याचे कृत्य करू नये. सोशल मीडियावर प्रसारित अफवांवर विश्वास ठेवू नये. सोशल मीडियावर प्रसारित आक्षेपार्ह पोस्ट इतरत्र प्रसारित करू नये इत्यादी सूचना देण्यात आल्या.